आज घेण्यात आलेल्या TET परीक्षेत वेळेआधी उपस्थित न राहिल्याचं कारण देत अनेक विद्यार्थ्यांना अकोल्यातील समर्थ पब्लिक स्कूल परीक्षा केंद्रात प्रवेश नाकारल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला आहे. अकोला जिल्ह्यासह विविध भागातून विद्यार्थी परीक्षेसाठी आले होते. नियमानुसार परीक्षेच्या 20 मिनिटे आधी केंद्राच्या परिसरात पोहोचणे बंधनकारक आहे. मात्र सकाळी 10:30 वाजता सुरू होणाऱ्या परीक्षेसाठी 10 वाजून 10 मिनिटांनी केंद्रावर पोहोचलेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारण्यात आल्याचं विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे. यामुळे अचानक अनेक विद्यार्थी केंद्राबाहेर अडकून पडले. दुसरीकडे विद्यार्थी वेळेच्या नियमाचे पालन न केल्याने त्यांना प्रवेश देता आला नाही, असे स्पष्टीकरण शाळा प्रशासनाने दिले आहे. वेळेच्या मुद्द्यावर शाळा प्रशासन आणि विद्यार्थ्यांमध्ये शाब्दिक वादही झाला. परिस्थिती तणावपूर्ण होताच पोलिसांना पाचारण करण्यात आले. परीक्षेलाच उशीर झाल्याचा ठपका ठेवत या विद्यार्थ्यांना आता पुन्हा एक वर्षाच्या प्रतीक्षेनंतरच पुढील प्रयत्न करता येणार असून त्यांच्या नाराजीचा सूर वाढताना दिसतो आहे. याचा आढावा घेतलाय अजिंक्य भारत न्यूजची आमची अँकर पल्लवी डोंगरे यांनी.
महाराष्ट्र TET परीक्षा आज रोजी घेण्यात येत आहे आणि त्याचं सेंटर जे आहे ते श्री समर्थ पब्लिक स्कूल हे आहे. मी सध्या रणपिसे नगर चौकात आहे, परंतु इथे काही परीक्षा देण्यासाठी आलेल्या विद्यार्थ्यांचा आक्रोश आपल्याला बघायला मिळतोय. तो यासाठी आहे की ते वेळेत हजर होते, परंतु त्यांना आतमध्ये प्रवेश मिळाला नाही. मुख्य कारण काय होतं?
मुख्य कारण की 10:10 आम्ही या ठिकाणी हजर आहे आणि आम्ही गेटच्या बाहेर असताना सुद्धा आमच्या समोर इथल्या कर्मचाऱ्यांनी कुलूप लावलं आणि सांगितलं की वेळ होऊन गेला, पण पेपरला तब्बल 20 मिनिटं वेळ असताना सुद्धा आम्हाला परीक्षेच्या दालनामध्ये घेण्यात आलं नाही.
मग तुम्हाला काही पार्किंगसाठी जायला वेळ लागला का बरं?
हो, इथं पार्किंगची व्यवस्था नाही, त्यामुळे गाड्या दूरपर्यंत आम्हाला लावावं लागल्या आणि तिथून येईपर्यंत यांनी गेट बंद केलं आणि
साईन बोर्डची पण व्यवस्था नाही आहे मॅडम इथं. म्हणजे साईन बोर्ड आम्हाला सेंटर बघण्याकरिता आमचा अर्धा तास वेळ निघून गेला.
तुम्ही वेळेच्या आधीच घरून निघाला होता?
हा, वेळेच्या आधीच मी इथं आलेला आहे, म्हणजे 9 वाजतापासून आलेला आहे मॅडम. म्हणजे इथं गुगल मॅपवर पण दिसत नाही आहे. गुगल मॅपवर या सेंटरचं हे क्वालिफाय नाही आहे.
पेपरची वेळ काय आहे?
पण 10:30चा पेपर होता. 10:10ला मी पेपरच्या दालनामध्ये होतो.
म्हणजे कॅम्पसमध्ये?
कॅम्पसमध्ये होतो.
मॅडम आल्यावर, म्हणजे मी इथे उभी, गेट उघडलं गाडीचं आणि आतमध्ये जायचे, त्यांनी गेट बंद केलं. तिथे गेट बंद करून टाकलं त्यांनी.
गेट बंद केलं.
ते दादा म्हणतही होते, मॅडम आतमध्ये जा म्हटलं की एक मिनिट फक्त आधार कार्ड घेईपर्यंत त्यांनी गेट बंद करून टाकलं तिथे.
आणखी तुम्हाला काय, तुमची काय समस्या, इथे काय झालं?
सर्वात आधी की माझी महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की सेंटर देताना तुमच्याजवळ नियम कोणते आहेत आणि सेंटर जर देत असाल तर त्या सेंटरची परिपूर्तता होते की नाही, याच्या खाली कोणती कमिटी तुमची काम करते, याचंही उत्तर महाराष्ट्र शासनाने द्यायला पाहिजे. सेंटर देताना काही नियम आहेत. तुमच्या सेंटरच्या 100 मीटरच्या तिथं तुम्हाला हे सेंटर आहे असा उल्लेखाचे जे बाण असतात मराठीत आपल्या, की तुमचे दिशादर्शक जे आहेत हे इथं कुठल्याच प्रकारचे नाहीत. गुगल मॅपवर मी लोकेशन टाकलेलं आहे, तुम्हाला चुकीच्या ठिकाणी नेऊन ठेवलेलं आहे. आणि असे सेंटर जर देत असाल तर या सर्व आज 50 विद्यार्थ्याचं इथं नुकसान झालेलं आहे, याला जबाबदार कोण आहे?
9 महिन्याच्या प्रेग्नंट लेडी होत्या आतापर्यंत इथे, त्या घरी वापस गेल्या.
प्रेग्नेंट महिला सुद्धा होत्या.
प्रेग्नंट महिला होत्या, ज्यांना लहान मुलं आहेत, त्या सुद्धा आता लेडीज कंटाळून कंटाळून म्हणजे घरी गेलेल्या आहेत.
घेतलं नाही.
आणि यांच्या या हेकेखोरपणाचं उत्तर कोणाला द्याय आणि आम्ही न्याय कोणाकडे मागा, हे जरा.
तुमचं म्हणणं आहे की शालेय प्रशासनाने
शालेय याला 100% शालेय प्रशासन जबाबदार आहे. शालेय प्रशासनाला आम्ही रिक्वेस्ट केली, त्यांना लेखी आम्ही मागितलं की आम्हाला लेखी द्या किंवा आमच्या शंका ज्या आहेत यांचं निरसन करा गेट लावायच्या आधी. आणि आमच्याजवळ नियम सुद्धा आहे, आम्हाला माहिती आहे. इथं येणारे परीक्षार्थी जे आहेत हे की पहिल्यांदा नाही आले मॅडम, आणि जे आहेत ते सगळे शिक्षक आहेत. आणि तुम्हाला एकीकडे शिक्षकांचे मतं पाहिजे आणि तुम्ही परीक्षापासून जर वंचित ठेवत असाल तर याला राजकारणी जबाबदार आहेत. आणि या अशा राजकारणाच्या शाळा ज्या घेऊन बसलेल्या आहेत, मी सगळ्या पालकमंत्र्यापासून जे आमदार आहेत अकोल्यातले सगळ्यांना फोन केलेले आहेत, याच्यावर कोणच काहीच ऍक्शन घेतलेली नाही. इथलं जे पोलीस प्रशासन आहे यांनी सुद्धा बघ्याची भूमिका घेतली. त्या जो इन्चार्ज आहे एक्झामचा, याला पोलीस कर्मचाऱ्याला विनंती करून सुद्धा त्या इन्चार्जला आमच्या शंकाचं निरसन करण्यासाठी बोलवण्यात आलं नाही. याला पूर्णपणे इथला जो स्टाफ आहे आणि हा अनएज्युकेटेड स्टाफ आहे, माझं स्पष्ट मत आहे.
अतिशय आक्रोश इथे पाहायला मिळत आहे. त्याचं कारण असं आहे की ज्या परीक्षेसाठी वर्षानुवर्ष मेहनत घेतली जाते आणि ती परीक्षा द्यायला आपण प्रवेशद्वारात आपण आपल्याला जे सेंटर आहे त्या दालनात पोहोचतो आणि तब्बल 20 मिनिटं बाकी असतात, पण तरी सुद्धा गर्भवती महिला सुद्धा याच्यामध्ये होत्या, त्यांना सुद्धा प्रवेश नाकारण्यात आलेला आहे. एक सेकंड.
मी 10 वाजून 10 मिनिटांनी परीक्षा दालनात हजर झाल्यानंतर गेटजवळ गेल्यानंतर मी त्यांना आतमध्ये येऊ द्या अशी रिक्वेस्ट केल्यानंतर त्यांनी मला आतमध्ये येऊ दिलं नाही व माझ्यासमोर गेट बंद करून मला बाहेर ढकललं.
ढकललं त्यांनी सोबत. आम्ही 10 वाजून 10 मिनिटांनी दोघे हजर असताना
ढकलणाऱ्या महिला कर्मचारी होत्या?
महिला कर्मचारीच होते आतमधले.
महिला
गेट नाही नाही नाही, गेट जेंट्स होता. तिथे जे कर्मचारी बाहेर बसलेले होते ते जेंट्स होते आणि त्यांनी आम्हाला दोघींना 10 वाजून 10 मिनिटांनी आतमध्ये आल्यानंतर आम्ही गेट लोटल्यानंतरही त्यांनी आम्हाला अक्षरशः ढकललं की येण्याचा प्रयत्नही पुशही करू दिला नाही. डोर पूर्ण लोटून दिलं त्यांनी. आम्हाला रिक्वेस्ट केली, एवढी रिक्वेस्ट केली की सर 2 मिनिट वेळ आहे.
परत त्यांनी नाही
की आम्ही आलो तेव्हा पार्किंगला इथे जागा नाही आहे म्हणून आम्हाला फोर व्हीलर पार्क करायला दूर जावं लागलं. तिथून येईपर्यंत यांनी गेट बंद केलं. असं सेंटर देण्याच्या आधी सरकारने पाहायला पाहिजे की जर तुम्ही इथे सेंटर देत आहे तर निदर्शन पाट्या लावायला पाहिजे की हे सेंटर इथे आहे. आणि बाहेरगावरून जे लोक येत आहे मॅडम, नांदुऱ्यावरून आलेले आहे, त्यांना गाडी पार्किंग
नांदुरून आलेली
वंचित ठरल्या.
परीक्षेपासून वंचित ठरले.
बस गेट पर्यंत पोहोचल्यानंतर त्यांनी बंद केलं. नंतर मी विचारलं की का बरं तुम्ही बंद केलं, तर म्हणत टाइम ओव्हर झाला म्हणत.
कारण यांना पण गाडी पार्किंग करायला वेळ लागला मॅडम. ह्या गाडी पार्किंग करायला तिकडे गेल्या तर तिकडे रोड खराब आहे, तिकडे रोड खोदलेला आहे, त्यामुळे त्यांना वेळ लागला.
वरती बघितलं. पण तरी हा, वेळ लागला आम्हाला इथे यापर्यंत.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.